नमस्कार, जय संघर्ष. मी संजय आणोर, संस्थापक अध्यक्ष, संघर्ष ग्रुप. आता मी परवा कोल्हापूर, काल कोल्हापूरमध्ये पाहिलं, चहा काय कडक चहा काहीतरी सरगर ब्रँड, विठ्ठल कामत हे ब्रँड आहे, नाव आहे, त्यांच्या स्वतःचे हॉटेल नाही आहे आणि ते नावाचे पैसे घेतात. तसं संघर्ष ग्रुप हा ब्रँड आहे, पण संघर्ष ग्रुप नावाचे पैसे घेत नाही. संघर्ष ग्रुप काय करतो बा, ड्रायव्हरला सुविधा द्या. तर माझी विनंती आहे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या तमाम हॉटेल मालकाला, तुम्हाला जर तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि ड्रायव्हरविषयी तुमच्या मनात जर सहानुभूती असेल, तुमच्या हॉटेलच्या बोर्डवर संघर्ष ग्रुपचे लोगो लावा. तुमची हॉटेलची जाहिरात विनामूल्य करणं, सर्व सोशल मीडियावर करणं ही माझी जिम्मेदारी आहे, कारण की मी संघर्ष ग्रुपचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि जेव्हा मी जाहिरात करतो तेव्हा समजून घ्या की माझे पूर्ण पदाधिकारी जीव तोडून मेहनत घेतात आणि त्याची जाहिरात करतात, कारण की आमचं उद्दिष्ट आहे ड्रायव्हर हा तुटपुंच्या पगारात काम करतो, त्याच्या खर्चात कपात व्हायला पाहिजे आणि त्याच्या उत्पन्नात वाढ व्हायला पाहिजे. तर सहकार्य असू द्या, तुमचा बी बिझनेस वाढल, त्यासाठी संघर्ष ग्रुपचा लोगो लावा, सहकार्य करा. धन्यवाद.